मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या दोन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उडबी फूट पडली आणि दोन पक्ष झाले, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट. आणि याचमुळे ठाकरे आता पूर्ण संपतील असं काही वाटत असतानाच आणि आमदार खासदार गेले असताना अनेक वेळा अशा घटना घडल्या की त्यांनी ठाकरेंनाच ताकद वाढलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल असेल, वेगवेगळ्या ठिकाणच्या झालेल्या पंचायत समितीच्या निवडणुकाचा निकाल असेल, तो ठाकरेंना सहानुभूतीपूर्वक होता. त्याचबरोबर रायगड जिल्हा हा एकेकाळी ठाकरेंचा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र आता एकही आमदार आज या पक्षाकडे नाहीये. त्याचबरोबर शिंदे सरकार स्थापन झाल्यापासून विविध कारणाने सत्तेकडे जाण्याचा कल हा वाढतच गेला. त्यामुळे ठाकरे गटासमोर मोठं आव्हान आहे. आणि ज्या कोकणामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला होता त्या कोकणामधून हळूहळू पदाधिकारी सुद्धा जायला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ठाकरेंना किती फायदा किंवा तोटा होईल हे बघावं लागेल. मात्र आज परेश किल्लेकर हे रायगडमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून कामगिरी सांभाळत होते. त्यांनी सुद्धा आज ठाकरेंची ही साथ सोडलेली आहे. सत्तेकडे गेल्यानंतरच कामं होतात आणि वेगवेगळे मार्गाने आपला विकास करता येतो असं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच कारणाने आज ठाकरेंकडे ही जी सोडणारी मंडळी आहेत एकेकाळी पद मागण्यासाठी येत होती, पण आज सर्व सोडताना आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनता काय उत्तर देईल, कोणाच्या बाजूने उभी राहील हे बघावं लागेल. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.